ती काय नोकरीवाल्याची बायको आहे का? लिफ्टनवर जाती, लिफ्टनं खाली येते, मणक्यात गॅप, डोळ्याला अंधार येते. अगं बाई, तू जगती तरी का आला? तू धर त्यालाही मोकळं करीन, त्यालाही दुसरी करता येईन आणि तूही उलथान काय करते तू जगून तरी? त्याचा निमा पगार गोळ्यांमध्येच जातोय. महाराज, जुनं ते जुन्या म्हाताऱ्याने 3 पोरींचे लग्न केले, टोले जांग, एअरही खणली, मोटराई बसवली, पाईपलाईन नाही केली, जमीन बैल केली ना लय केली, 3 पोरींचे लग्न केले, 2 पोरांच्या शाळा केल्या, रुपया कर्जही नाही, गुंठा इकलाही नाही, म्हातारा ठणठणीत. आपल्याला एकच पोर, तिचंही लग्न करायची गरज पडली नाही. मग ती पेपरला गेली, आलीच नाही तर लग्न करतं का वा? मग ती का निकाल घेऊन येते का काय करते? माणसं म्हणते आम्ही प्रगती केली, काय वांग केलं प्रगती? 58 वर्ष सरकार धुतलं, नोकरी केली, 58ला बंगल्याला कुदळी हल्ली, 60ला बंगला पुरा झाला, 62ला वास्तुशांती झाली आणि 63ला इथं वर्ष श्राद्ध आलं, बंगल्यात झोपलाच नाही, तू बांधितो का आला? मग त्याच्या पोराने घराला नाव दिलं दादांची कृपा. अहो, दादा जिन्यातच मेले तर कृपा कशी होईल? अजून 70चं म्हातारा बिन चष्म्याचं वाचित आहे, 75चं म्हातारा दिंड बाबा किती झाले? 85. 85. हे 10वी 12वीची शिंगरणी आहे का? 85 8 5 85. याला 22ला बीपी. याची ते कारण आहे का मला? ही जुनी जी शरीर आहेत, आता ही आजीबाई आहे, एवढा मोठा परपंच केला ना, तसा नाही केला मला. चुलीवरची भाकरी, लवकर उठणं, जात्यावर दळणं, जात्यावर दळणं, चुलीवरची भाकरी, मुलीवर संस्कार, मुलावर संस्कार, गरिबीत राहणं, 3 रंगाचं लुगडं नेसायचं, पण मुलगा शिकलाच पाहिजे. त्यांची मुलं जी मोठी झाली ना, आता आपण बोलत शिकवतो म्हणजे फुकट शिकलो का? आपल्या आईवडिलाची पुण्य आहे. काय होतं आपल्याला? काय होतं आता तुम्ही मी गरीबाचे, काय होतं आपल्याला? 7वीपर्यंत पाटी होती आम्हाला, तिला साठा नाही, नुसतं खापार. बरं पाटी फोडितो म्हणून घरचे पत्र्याची घ्यायची, पेन्सिल मोडायची पण अक्षर उठत नव्हतं अशी पाटी. आणि दप्तराची पिशवी म्हणजे खताची गोण, मग तिच्यात काय दप्तर होतं का? चिचुके, बोर, कौठ, जांभळं, इटी दांडू. आणि कमराला पट्टी नाही, करगुट्याला लाकूड. भूक लागली का आटा चढवायचा, जेवला का आटा उतरायचा. आणि अंडरपॅन्ट तर नवी पोत नाही, अख्खा मोकळा कार्यक्रम नवी. हो, असं दिवाळीच्या सुट्टीत वड्याला पाणी राहायचं पहिलं फुल, आखी पोर आंघोळीला कुठं वड्याला भोंगळी, शेट्या वड्याच्या काढाला मंडळी पाण्यात वाळूत पसरायचं आणि तापलं का परत पाण्यात. तवर जर घरचे आले शेट्या वड्यालाच अख्खी भोंगळी गँग पळायची गावात. महाराज, तुमच्या आणि माझ्या घरात गरिबी होती पण विचाराची श्रीमंती होती. आपली आईच काशी होती आणि आपला बापच पंढरपूर होतं.
देवळा पुढे कोणी तंबाखू काढली तर पोरग तंबाखू टाकून देत होतं. माणूस आले हो. आता एवढे अवलादी आहेत आमच्या पुढे येत्यात. राती कुठं होते? राती कुठं होते? राती नदीला होतो, आता वड्याला चालू. काय अवलादी पैदा झाल्या. नववीच आहे, 15च आहे, 15च कुठं राहते ती अवलाद? असं टाईट पाहते बापा कधी, आणि ते बापालाच म्हणते, तुझंच कमी, तुझंच कमी, मी तुझंच का? मग तुझ्यात आणि माझ्या तेवढा फरक कसा? त्याचा बाप म्हणला, आता मी म्हणतोय बा माझा आहे. मग कॉलेजचं पोरग दारू पिताना बापाच्या नावाची शेअर करतोय, दत्तू पाटील की जय हो, मग प्यातय. आणि पेल्यावर एकमेकाला बापाच्या नावानं हाका मारतात, ए दत्त्या, ए भिक्या, ए किसन्या.
आई रे बेईमान दुनिया आई रे, आई रे बेईमान दुनिया आई रे,
आई रे बेईमान दुनिया आई रे, आई रे बेईमान दुनिया आई रे.
75, 75, 65, 60, 85, 100, सगळे ठणठणीत. 22, 24. I I I I. पूर्वी लोक कॅन्सरनं मरायची, आता कॅन्सर मुक्त महाराष्ट्र आहे, पोलिओ मुक्त महाराष्ट्र आहे, येडस सुद्धा मुक्त होत आलाय जवळजवळ, पोलिओ तर राहिला नाही. आता सगळ्या कीर्तनात बसलेल्या लोकांना तीनच रोग आहे माझ्या सकट. एक शुगर, दोन बीपी आणि तीन अटॅक. निम्मे निघतील शुगरवाले याच्यात. चहा <laughs> राखेल दे, पण चहा नको, राखेल दे गलासभर. आता म्हाताऱ्या माणसाची शुगर वाढली तर ठीक आहे, 22च्या आणि 24च्या पोराला शुगर वाढायचं कारण काय आहे माहिती का? शिकलेले लोक नीट आहे का? ही अवलाद 17ला क्वार्टर पिते आणि कोणतीही दारू घ्या ती अल्कोहोल शिवाय तयार होत नाही. कोणतीही दारू, 90 घ्या, डिप्लोमॅट घ्या, आरसी घ्या, इंडिका घ्या, वड्याची घ्या, नाद्याची घ्या, कोणती घ्या. आणि यांना ती फुकट मिळते रॅली. अर्धा लिटर पेट्रोल टाकून रॅली निघली झेंडा लावून, तिकून येताना पेट्रोलच संपलं, ती आयला लुटीत आली रॅली आणि हल्ली 19 मुतला चड्डीत, वाढली शुगर. शुगर वाढायचं हे कारण एक भयानक. दोन, बीपी वाढायचं कारण. बीपी का वाढतो मला? मागचं उकरीत जाऊ नका.